आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
सेवकाचा प्रणाम स्वीकार करा महाराज.
दूत शुक, आपलं आसन ग्रहण करा.
धन्यवाद.
सांग, काय संदेश आणलायस?
माझे स्वामी लंकापती रावणांनी आपणास नमस्कार सांगितलाय. त्यांनी सांगितलंय की आपण आमचे मित्र वालीचे छोटे भाऊ आहात, म्हणून ते आपल्यालाही आपला भाऊच मानतात. ह्या नात्यानं आपण जेव्हा हवं तेव्हा लंकेत येऊ शकता. तिथे आपलं भव्य स्वागत होईल. लंकेत सोनं, चांदी, धनधान्य, हिरे माणिक आदी रत्नांची काही कमी नाही. आपल्याला जितकं हवं तितकं आम्ही आपल्यावर उधळू शकतो. लंकापुरीत ऐशारामासाठी अशा सुंदर नृत्यांगना आहेत ज्यांच्या समोर इहलोकीच्या अप्सरा सुद्धा फिक्या पडतील. महाराज रावणांनी हेही सांगितलंय की स्वर्गीय महाराज बालीसोबत त्यांची मित्रत्वाची युती होती. दोघं एक दुसऱ्याच्या मदतीसाठी वचनबद्ध होते. परंतु ऐकलंय की आपण त्या सर्व गोष्टी विसरून अयोध्येच्या दोन राजकुमारांच्या बहकण्यात येऊन आपली सेना घेऊन लंकेवर आक्रमण करण्याच्या विचारात आहात. महाराज रावण जाणू इच्छितात की आपण कोणत्या मोहात येऊन एवढी मोठी चूक करायला जातात. आमचं आपलं काही वैर नाही, काही द्वेष नाही, काही विरोध नाही. आम्ही आपलं काहीच बिघडवलं नाही, तर मग अकारण आमच्याशी हे वैर का? या सगळ्या गोष्टींचा विचार करता महाराज रावणांनी आपल्याकडून अपेक्षा केली आहे की आपण या लोकांची साथ सोडून आपल्या सेनेला बरोबर घेऊन आजच किष्किंधेला परत निघून जा. म्हणजे वानर राक्षस मित्रता अबाधित राहील, अन्यथा चांगलं नाही होणार.
अन्यथा काय चांगलं नाही होणार?
महाराज, जेव्हा एखादी छोटीशी चूक सुधारण्यानं त्याचं फळ म्हणून होणारा विनाश टळू शकतो, तर त्या विनाशाच्या विस्ताराला जाणण्याची काय आवश्यकता? मला पूर्ण विश्वास आहे की आपल्यासारखा महाबली, तेजस्वी आणि बुद्धिमान राजा अशी मूर्खपणाची गोष्ट कधी नाही करणार.
मी अशा मूर्खपणाच्या गोष्टीचाच विचार करत आहे, म्हणूनच जाणू इच्छितो की त्या अन्यथाचा काय अर्थ होईल. जर मी रावणाची गोष्ट नाही मानली तर काय होईल?
आपल्या सर्व वानर सेनेचा विनाश, किष्किंधा राज्याचा साऱ्या शक्तीचा ऱ्हास, त्यानंतर किष्किंधेचा राजा पण ram आणि विभीषणासारखा वनवन भटकणारा भिकारी दिसू लागेल.
दूता,
क्षमा करा महाराज, आपणच विस्तार जाणू इच्छित होतात. हे सूर्यपुत्र महाराज सुग्रीव, आपण आपल्या आणि आपल्या महान कुळाच्या हिताची गोष्ट करा. आपलं ऐश्वर्य आणि समृद्धीला वाचवायचा विचार करा. आपल्या साम्राज्याच्या उन्नतीचा विचार करा. यावर एकच उपाय आहे की आपण महाराज रावणाच्या मित्रत्वाचा आदर करा. याचा अर्थ आहे विश्वातील सर्व सुखांचा स्वामी होणं. आपण सर्व सुखांना भोगता भोगता थकून जाल, पण ती सुख कधीच समाप्त नाही होणार.
नाही शुका, प्राणीही नाशवान आहे आणि भोगही नाशवान आहेत. कोणतंही भौतिक सुख असं नाही आहे जे निरंतर आहे, ज्याचा नाश होणार नाही. म्हणूनच सुखाच्या मोहानं आपल्या कर्तव्यापासून जो विन्मुख होऊन जाईल त्याहून अधिक मूर्ख कोण असेल? आणि तुझा लंकापती मला हेच प्रलोभन देत आहे की ज्यांनी माझ्यावर उपकार केले असतील त्याच्याशी मी द्रोह करू? जो माझा मित्र आहे मी त्याच्या पाठीत खंजीर खुपसू? आणि जी गोष्ट सत्य व धर्माने युक्त आहे की रावणानं एका निर्दोष परस्त्रीचा हरण करून एक असं पाप केलं आहे ज्याच्याकरता त्याला मृत्यूदंड दिला जाणं आवश्यक आहे. त्या रावणाच्या शक्तीच्या भीतीनं किंवा समस्त सांसारिक प्रलोभनाच्या कारणानं मी एका महापाप्याचं समर्थन करू आणि रावणाची साथ देऊ? असं केलं तर माझा आत्मा काय मला कधी क्षमा करेल? माझे स्वर्गीय मोठे बंधू महापराक्रमी वीर महाराज वालीनं मरतेवेळी मला हेच सांगितलं होतं की जे वचन श्रीरामांना दिलं आहेस ते पूर्ण कर. आज जरी मी तुझा सल्ला मानला तर माझे परमवीर बंधू आणि परमप्रकाशवान लोकात संचारणारे माझे पिता भगवान सूर्य मला एकच गोष्ट सांगतील, धिक्कार आहे सुग्रीवा, धिक्कार आहे, धिक्कार आहे तुझा. तुझ्या राजाला आमच्या हिताची चिंता नाही लागून राहिली, त्याला त्याच्या समूळ नाशाच्या भयानं ग्रासला आहे. तो जाणतो की श्रीराम प्रभूसोबत सुग्रीवाचं सैन्यबळच नाही, सर्व नाशाच्या भीषण ज्वाळा लंकेला भस्म करण्यासाठी झेपावत आहेत हे त्यांनी जाणलं आहे. म्हणूनच त्यानं फूट पाडण्याची कुटील कूटनीतीची चाल खेळली आहे.
आपण माझ्या महाराजांना चुकीचं समजत आहात कपीश. क्षणभर विचार करून पहा.
चुप राहा दूता.
दूताचं काम संदेश देणं आहे, सल्ला देणं नाही. दूत बनून नसता आलास तर तुझी गर्दन उडवली गेली असती. तुझ्या राजानं आमची कर्तव्यपरायणता आणि आमच्या भावनांचा अपमान केला आहे.
लंकेशांनी या भावनेने नाही सांगितलं महाराज.
चुप राहा. ज्या प्रकारे आपल्या नरेशांचा संदेश घेऊन आला आहेस त्याच प्रकारे संदेशाचं प्रत्युत्तर जाऊन त्यांना ऐकव.
जशी आज्ञा, जशी आज्ञा महाराज.
आपले कुटील कपटी कूटनीतिज्ञ राजाला सांग, किष्किंधाचा वानर आपले हित अहित नीट प्रकारे जाणतो. जा रावणाला सांग की बिभीषणाच्या येण्यानं लंका वाचली आहे, परंतु रावणाला तिन्ही लोकात कुणीही वाचू शकत नाही. आमचं उत्तर तुझ्या राजाच्या मृत्यूचा संदेश आहे. जांबुवंत,
महाराज, घाबरू नका, सगळं ठीक होईल.
जांबुवंत.
कसा आहेस मित्रा?
वा मित्रा वा, चांगलं वचन पाळलंस. काय साथ दिलीस, चांगली मैत्री निभावलीस.
खूप पीडा होते का तुला?
कृपाळू रघुवीर, मी आपल्याला पहिल्यांदाच म्हणालो होतो, वाली माझा भाऊ नाही, माझा काळ आहे काळ. तरीही आपण मला डिवचलं आणि मृत्यूच्या दाढेत पाठवलं आणि आपण लपून माझ्या पिटाईचा तमाशा पाहत राहिलात. रघुनंदन, आपण असं का केलं? आपण आधीच खरं खरं सांगितलं असतं की तुम्ही वालीला मारणार नाही, तर मी माझा हास्य करायला तरी गेलो नसतो.
तुझा राग स्वाभाविक आहे, परंतु शांत चित्तानं विचार करून माझी विवशता जाणून घ्यायचा प्रयत्न कर. तुम्ही दोघं वेशभूषा, उंची, हावभाव सर्व प्रकारे एकसमान आहात. दोन्ही भावांचं रूपही एकसारखंच आहे. तुमच्या दोघातील साम्य पाहून मी भ्रमात पडलो.
जर माझ्या चुकीमुळं माझ्या बाणानं तुझ्या हृदयाला घायाळ केलं असतं तर कोण धर्मसंकट होतं माझ्यासाठी. मला शरण आलेल्या एका प्राण्याचा वध करण्याच्या कलंकानं रघुकुलाची कीर्ती मातीत मिळाली असती. याच कारणानं मी शत्रुसंहारक बाण नाही सोडला आणि तुला इतका त्रास सहन करावा लागला. मित्रा, आता तुझे घाव आणि पीडा कशी आहे?
आ? आ? प्रभू, हा तर चमत्कार झाला प्रभू. मला आपण स्पर्श केल्यानंच माझा आधीचा सगळा त्रास सगळं नाहीसं झालं. एक नवीन उत्साह शक्तीच्या विरुद्ध प्रवाहाचा संचार होऊ लागला.
माझे प्रभू श्रीराम सुखदायी श्रीहस्तांनी मृत शरीरातही श्वासाचा संचार होऊ शकतो. श्रीरामांचा महिमा अपरंपार आहे.
हनुमान, मला या संसारापासून दूर पारलौकिक बनवू नकोस. हे तर एका मित्रासाठी, एका मित्राचं खरं प्रेम आणि सद्भावनेचं प्रतीक आहे. वानरराज सुग्रीव तर केवळ एक मित्रच नाहीत, तर यावेळी आमचे आश्रयदाताही आहेत.
मित्र वत्सल, माझे प्राण आपल्या अधीन आहेत असं म्हणून मला लाजू नका. आपण मला आज्ञा करा, माझं काय कर्तव्य आहे प्रभू?
अन्यायी अधर्मी वालीचा प्रतिकार, पुन्हा त्याला युद्धासाठी आव्हान.
प्रभू, प्रभू, प्रभू,
उठ मित्रा. मित्राचं स्थान चरणांशी नाही, हृदयाशी असतं.
मी तर अपराधी आहे आपला कृपा सिंधू. मी कुटील, स्वार्थी, कामी, मोहजालात अडकलेला, मित्रत्वाचा धर्म पण विसरून गेलो. शेवटी पशुवृत्तीचा, चंचल मनाचा वानर आहे ना मी. परंतु विश्वास ठेवा, सत्तेचा माज वासनेच्या मोहजालात गर्क होऊन सुद्धा मी आपली प्रतिज्ञा विसरलो नव्हतो. माझ्यावर संशय घेऊ नका मित्रवत्सल.
प्रभू,
प्रभू, हनुमान माझे साक्षी आहेत.
मैत्रीत संशय नाही घेतला जात, फक्त अव्यक्त भाव ठेवून विश्वास ठेवला जातो. धर्म आणि कर्तव्याच्या मार्गावर दृढ राहणाऱ्यांचे पायही कधीतरी रस्ता चुकतात, परंतु अंतर्भाव लुप्त नाही होत.
वृक्षाच्या फांदीवर झोके घेणाऱ्या माणसाप्रमाणे हलकीशी झुळूकही त्याला सचेत, जागृत, सावध करू शकते.
महामानव, माझी विजयश्री आपल्या कृपेनं प्राप्त झाली आहे. निराशेच्या घोर अंधकारात बुडून गेलेल्या सुग्रीवाच्या अस्तित्वाला नवा किरण प्राप्त करून देणारे करुणा करतर आपणच आहात. सुग्रीव आपलं छोटंसं खेळणं आहे प्रभू.
प्रभू, चुकीमुळे विलंब अवश्य झाला आहे, पण हे सत्य नाही की महाराजांना आपलं वचन लक्षात नाही राहिलं. किष्किंधापतीने चारही दिशांना आपले दूत पाठवून वानर योद्ध्यांना बोलावून घेतलं आहे. चारही दिशांनी अपार वानर सेना लवकरच इथे पोचणार आहेत.
किष्किंधा नरेशांचा महाराज सुग्रीवांचा, श्रीरामचंद्रांचा, किष्किंधा नरेशांचा, श्रीराम सुग्रीव मित्रता.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, अमर हो.